आता पावन करून घे आणि आज विजय महादेव पाटील या लेकराच्या कुटुंबाकडे लेकरा जोड आधार आज त्या लेकराकडे कुटुंबाकडे करून.
आणि
आणि होळीच्या इथे पालखी धावल्यानंतर मानकऱ्यांना धूळ मारण्याचा कार्यक्रम होतो. मग पहिल्यांदा जो आतमध्ये गाडी बसलेला असतो त्याला धूळ मारतात. त्याच्यानंतर कोयगाडी तो गाडी उतरतो, नंतर कोयगाडी पालखीला धरून धूळ मारतात.
मित्रांनो, आपण आता पोचलो होळीच्या इकडे आणि शेवटचा दिवस हा आज. आज धुळवडा आणि आज धूळ घेतली जाणार. तर या ठिकाणी बघा गाराणी होतात.
वामन वामन मोहिते वामन
विजय गाडी देवा
नवस काय बोला, नाव काय तुझं?
रवींद्र गाडी देवा
वामन मोहिते देवा प्रमाणे लेकराचे काय म्हणून आता आज लेकरा कामाधंदो आज त्याच्या म्हणण्याप्रमाणे मिळत नाही. मग आज काय चुकून आज चिरकरीला फिरला बारून चिर मिळून देणार हो. आज ते का आज वर्षाच्या आज रुको करू आज त्या वर्षाच्या आज त्या लेकराच्या महिन्यात आज म्हणण्याप्रमाणे आज ते का आज कामधंदो मिळून आज काय आज शेर काय मिळालं त्याप्रमाणे शेर मिळून देणार. आज तू होते जवळ होते राजी होते तो वची कुळाच्या निर्वाची ते का ते राजी कर. आज फेरा तो पाला फेरा होते करून आज त्या लेकराचे आज आज नोकरीचा काम करून देणार.
होता नाही आणि थंय मुंबईपासून ते हयपर्यंत होता येताना तू खबर आणि थंय औषध पाणी केल्याच्यानंतर गुणमान खात्री आणि बरोबर आता बसल्याच्यानंतर तुका पुढच्या वर्षी पाच नारळाचा तोरण आणि गुळाची ढेप आणि भेट बरी हीच बरी लेकराक सगळे कार्य जय पडा खबरदारी आज लेकराची गुळाची
नाव काय? तो विजय महादेव पाटील देवा प्रमाणे लेकराचे काय म्हणून आज आज बांधायला तोरण फुलांचं आता पावन करून घे आणि आज विजय महादेव पाटील या लेकराच्या कुटुंबाकडे लेकरा जोड आधार आज त्या लेकराकडे कुटुंबाकडे करून आज त्याच्या धंद्या उद्योगाचा काय करून आज तुझ्या पाया काय घालून ठेव आणि काय लेकराचा धंदो आज आज धंदे चांगले सुंदर शिकायचा मिळेल आज धंदे चांगले नटा माटा करून देणार.
आणि चारी चारी सांगते आमच्या
आज तू होते वाटते राजी हो आज त्याचं वची कुळाच्या निर्वाची ते का ते राजी कर आणि लेकराचा धंदो उद्योग चांगलो ताटा माटा धरून ठेव. आज बोलला त्या काय बांधलेलं नाव आज तोरण आता पावन करून घे आणि आज.
अजून टाइम आता का?
बोल काय का?
तर मित्रांनो, आपल्या ही अनोखी परंपरा दिसता की धूळ घेतात हे बघा, हे बघा.
तर ही जामसंडे गावची धुळवडा मित्रांनो, हे अशी अशा प्रकारे ह्या अशा प्रकारे ही धुळवड केली जाता.
दोन पावलं पुढे जायचं, परत पाठी ये.
अशा प्रकारे जामसंडे गावची धुळवड केली जाता होळीच्या शेवटच्या दिवशी.
ए लाड कोण आहे, लाड कोण आहे?
तर तुम्ही बघितला व्हिडिओ.
ए हय राव ते एकाच्या ह्याच्यावर
आता काय नाही रे, आता पालखीच फक्त.
मी तुका सांगतोय खंय खंय पुढे जावचं खंय पाठी जावचं.
हा म्हटलं तो संभळा काय.
चल चल गोय गाडी गोय गाडी आता हाड मातले नाही का, हाड मातले की पुढे. ए रेडी मामगाडी मामगाडी चल चल फटाफट मामगाडी मोबाला चांगली सुकून जाऊन फिरलेलो आज खाली मार आणि पुन्हा जाम करायचा नाही.
तर मित्रांनो प्रत्येक मानकरी आहे त्याच्यावरती ही म्हणजे धूळ उडवली जाता, अशा प्रकारे ही धुळवड घेतली जाता.
तोंड तोंड दिसव कोण तो कोण आहे, कोण मानकरी आहे तो दिसू नको. ए कोण मानकरी दिसू नको. आता पाठी जा, आता पाठी तसं तकडे आहे, हा तकडे धाव. हा ए पाठी पाठी राहा काही या भरसाळ्या काही मेसले अदम अदम ए तकडचे भरून आण रे. कसली रे कावेरी मार. हा ए तुकाच मारतो रे हा. वाडा वाडा ए ए ए ए हा
तर मित्रांनो आता हे बघा, बघताच तुम्ही जे पालखी पकडलेली आहे त्यांकाही धूळ मारली जाता.
थांब मारू नको. ए थांब आधी मग थांब जरा जरा थांब जरा थांब जरा थांब. सगळ्यांका खाऊची या वारसाळ्याक पण मारूची या.
भडचाळ ठेवा, भडचाळ ठेवा. थांबा थांबा, हे बाजू ठेवा, बाजू ठेव रे.
अरे बापरे, अरे बापरे.
भडचाळ भडचाळ. हे येते का जायचं? पाठी येते का? पाठी येते का? हे जरा थांबा, जरा थांबा.
तर मित्रांनो, प्रत्येक मानकरी या देवस्थानचो, तर त्या मानकऱ्याक ही धूळ मारली जाता आणि अशा प्रकारे ही प्रथा चालत आलेली आहे.
थांबरे चला जावा. अशी फिरव, अशी फिरव. ए लाडा म्हण, ए लाडा म्हण, ए ए म्हण. ए सगळे सगळे जा, सगळे सगळे होळीकडे जा.
मित्रांनो, आपल्यासोबत हे काका आहेत. तर काका, आपली ओळख सांगा पहिली.
मी निलेश तुकाराम गाडी, जामसंडे देवादेवी रामेश्वर मंदिराच्या देवस्थानचा मानकरी आहे मी.
आणि तर आपला आता ही धुळवड म्हणजे होळीच्या शेवटच्या दिवशी ही धुळवड होता, तर ती पूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा कशी असतात ती आमका थोडक्यात तुम्ही सांगा.
होय. पौर्णिमेला होळी तुटल्यानंतर दुसऱ्या दिवशी उभी होते. त्यानंतर तिसऱ्या दिवशी शिगमा होतो आमचा, घुमट वगैरे येतात गावी समाजाची. आणि त्यानंतर चौथ्या दिवशीपासून जी जामसंडेची बारावाडी आहे आणि त्या बारावाडीवर ह्या हे जे देवीचं निशाण आहे ते फिरतं. आणि अशा तऱ्हे फिरून नवमीला संपूर्ण गावामध्ये फिरल्यानंतर हा जो धुळवडीचा कार्यक्रम असतो तो होतो. आणि तो धुळवडीचा कार्यक्रम असा असतो की नवमीला नवमी दिवशी संपूर्ण टापूवर निशाण फिरल्यानंतर इथे मानकरी जमतात आणि परत जे खेळे असतात ते खेळे आपले टिपरी जी असतात ती मोडतात आणि परत खेळ करून टिपरी मोडतात. तो मोडून झाल्यानंतर मानकरी नंतर जी देवांना जी धूळ घालायची असते ती धूळ घालण्यासाठी रामेश्वर मंदिरामध्ये जमतात. तिथे सर्व मानकरी सर्व रांगेमध्ये पहिल्यांदा घाडी, कोयघाडी, मामघाडी, नंतर का का धोपटे, नंतर त्याच्यापुढे जे काय असतील ते सर्व मानकरी देवांना सर्व सगळ्या धूळ घालतात आणि ती धूळ घालून झाल्यानंतर ते परत आपापल्या देवघरामध्ये जाऊन धूळ आपल्या देवांना घालून येतात. आणि ती आल्यानंतर इथे जो घाडी असतो चालू म पाळीदार, त्याला मग पालखीमध्ये बसून, आमचा शिंगारदेव आहे तिकडनं पालखीमध्ये बसून आणतात आणि तो पालखीमध्ये बसून आणल्यानंतर इथे होळीच्या इथे येऊन सर्व मानकरी त्याला विडे देतात, विडे ठेवतात त्याच्या पुढ्यात. आणि त्याच्यानंतर मग ते ती पालखी जाम घाडीगावकरांच्या देवघरी जाते. तिथे पाच सुवासिनी त्याला त्या दे ओवाळतात त्यांना घाडीगावकरांना. आणि तिथे ओवाळून झाल्यानंतर ती कोयघाड्यांच्या देवघरी मा करून मिराज यांच्या देवघरी जाते, तिथे पण ओवाळली जाते. आणि तिथनं येऊन परत ती होळीच्या इथे थांबते पालखी. आणि होळीच्या इथे पालखी थांबल्यानंतर मानकऱ्यांना धूळ मारण्याचा कार्यक्रम होतो. मग पहिल्यांदा जो आतमध्ये घाडी बसलेला असतो त्याला धूळ मारतात. त्याच्यानंतर कोयघाडी तो घाडी उतरतो, नंतर कोयगाडी पालखीला धरून धूळ मारतात. त्यानंतर मामगाडी, त्याच्यानंतर कावले, धोपटे, अदम, त्याच्यानंतर लाड, नंतर वाडाळे मी आणि नंतर भडचाळे. अशा तऱ्हेत ती धूळ धूळ मारल्यानंतर लाटची धूळ सगळे मानकरी होळीकडे हे करतात, उडवतात. आणि हो नंतर लाड जो काय ते ते म्हणायचं असतं ते म्हणतो. आणि त्यानंतर ह्या कार्यक्रमाची सांगता अशी होते की त्या कार्यक्रमामध्ये आता जास्त करून जे काम करण्यासाठी लाड आणि भडसाळ्यांचे जे लोक लागतात त्यांना ही घाडीगावकरांचे ते जेवण असतं.
बरोबर. हो
जेवण झालं की कार्यक्रमाची सांगता. मग उद्या सकाळी सर्व मानकरी परत येऊन न्हावण घालतात देवांना आणि न्हावण घातलं की संपूर्ण शिगमा उत्सवाची सांगता होते.
ओके, तर आमका ही चांगल्या प्रकारे माहिती दिलात त्याबद्दल काका तुमचे धन्यवाद.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
चला, thank you. तर मित्रांनो, अशा प्रकारे जामसंडे गावची धुळवड होता, एक वेगळी परंपरा. आणि अशा प्रकारे उद्या ह्यो कार्यक्रम संपणारा, म्हणजे होळीची सांगता ही उद्या होणारा, जसं आपल्या सांगितलं काकांनी सांगितल्याप्रमाणे. तर ही व्हिडिओ कशी वाटली सांगा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.